नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी सगळ्या ताईंना खूप मनापासून धन्यवाद. खूप छान छान कमेंट करतात. तर सकाळची घाई गडबड चालू आहे. सकाळ सकाळी सईला मी आधी पाठवून देते, त्याच्यानंतर सगळे स्वयंपाकाला सुरुवात करून घेते. तर बघा, द पाच सात का आठ दिवसाचं साय माझं साठलं गेलेलं आहे. आज उद्या आज उद्या करायचं ताक म्हणत म्हणत म्हटलं आज किती जरी कामं असली तर आधी आपण ताक करून घ्यावं. तर बघा, आपला नवीन मिक्सर आहे ना, वापरायलापासून ब असं एकदम भारी वाटतंय. तर जुना मिक्सरवाला पण खूप छान होता, त्याला पण मी तसंच ठेवले. बघू त्याची जर बॉडी चेंज होत असेल तर चेंज करून घेणारच आहे मी. तर हे बघा, भरपूर असं लोणी साठलेलं आहे आणि एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते मी. तर आज परला आंघोळ घालायचं होतं डोक्यावरून, म्हटलं आठ दिवसातून मी असं काय काय करत असते आयुर्वेदिक, जसं की लिंबाचा पाला घेतले, सीताफळाचं पानं घेतले, परत कोरफड घेतले, कढीपत्ता घेतले आणि जास्वंदीची पानं. ही पानं आहेत ना, तुम्ही पाण्यामध्ये उकळून सुद्धा घेऊ शकता. जर आपल्याला वेळ जर नसेल तर मिक्सरमध्ये ना एकदम त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. खरंच खूप फायदेशीर आणि आयुर्वेदिक आहे. जेव्हा आपण आंघोळ करतो ना, डोक्यावरून तर घेतोच घेतो, पण जेव्हा अंगावरून हे जर हे ज्यूस पडतो ना, म्हणजे हा रस, तर थोडंफार ना आपल्या शरीरावरती पण परिणाम होतो. जसं की बघा, आपल्या शरीराचे जे विकार वगैरे जे असतात तर तेही निघून जातात. अंगदुखी वगैरे असं म्हणतो ना, तर फायदेशीरच आहे जरी अंगावर जरून पडलं तरी पाणी. आणि ह्याच्यामुळे केस अगदी मऊसूत होतात. आणि दुसरी गोष्ट, कोंडा हा प्रकार होत नाही. तर परीच्या डोक्यात थोडं फार मला अगदी जाणवलं ना, त्यामुळं पटकन हे उपाय मी केलं आणि खूप फायदेशीर आहे. तुम्ही करून बघा. नुसतं लिंबाचा पाला जरी घेऊन तुम्ही डोक्यावर आंघोळ जरी केलं असं मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून, तरी खूप फायद्याचं म्हणजे होतं. आणि विशेष म्हणजे दोन्ही मुलींना आवडतं. नाही तरी आंघोळ जेव्हा आपण डोक्यावरून घालतो ना मुलांना, चुकून तोंडात जातं किंवा डोळ्यामध्ये जातं, चरचरतं, पण त्यांना आता सवय लागली त्या गोष्टीची, काही वाटत नाही. तर खूप जणांचं असे कमेंट होती की तुझी नणंद खूप लवकर गेली. तर मी काल सांगितलेच होते, ट्युशन वगैरे आणि दहावीचे क्लास वगैरे असतात त्यामुळे, नाहीतर ते आले की किमान पंधरा वीस दिवस असतातच असतात. तर शेवटी मुलांची शाळा महत्त्वाची आहे ना, त्यामुळं सकाळ सकाळी बघा दोडक्याच्या रस्स्याची भाजी चालू आहे, तर भरून दोडका करते. आणि आज एकादशी आहे, मोहिनी एकादशी. सर्वांना एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर दोन तीन दिवसापूर्वीच आई पंढरपूरला जाऊन आलेले आहेत, आई ताई वगैरे गेलेले होते. तर भरून दोडका करायचं चालू आहे, फक्त तडका मारते आणि चुलीवरती आणून शिजवते. तर इकडं लोणी पण ठेवले होते मी. तर लोणीवरचा फेस कमी कमी येऊ लागला की नाही, तूप आपला परफेक्ट झालाय असं ठरवा, म्हणजे आपण समजायचं. अगदी रवाळ रवाळ तूप होतो आणि घरचं तूप ते घरचं तूप एकदम सुगंध भारी येतो. तर दोडका आतूनच तडका मारून येथेच मी पूर्ण उकळून घेत असते आणि पटापटा कामं उरकली जातात. काल जे हळद मीठ लावलं होतं ना कैरीच्या फोड्यांना, हे बघा पाणी सुटले थोडंफार. तर ह्याच्यावरचं मला पूर्ण पाणी म्हणजे काढायचं होतं. आणि दुसरी गोष्ट, या अशा गोष्टी करत असताना पाण्याचा हात बिलकुल घ्यायचं नाही, एक थेंबसुद्धा. काळजीनंच करावं लागतं लोणचं घालायचं म्हटलं की. हे बघा थोडंसं खालीवर खालीवर करून घेते, चाळण आहे ना, जेणेकरून जे काय आहे ते पाणी पूर्ण निघून जाते. तर लोणी केले म्हटल्यानंतर चला म्हटलं ह्यांना पण बाहेर जायचं होतं. तर खूप दिवसानंतर ब्रेड लोणीचा नाश्ता चालू आहे. सईबाई काय सकाळी गेल्याच होत्या. इकडं बाजूला माझं आणि आईंच्या चपात्या करायचं चालू आहे आणि शेंगदाणे पण मी भाजायला घेतलेलं होतं. तर गावाला जायच्या अगोदर बरेच काही काही मी तयारी करून घेते, मग एकदम तयारी होणार नाही. आज शेंगदाणे भाजून घ्यावं, इतर काही कामं करावं असं माझं चालू असते. तर ह्या दोघांना सांगितलं होतं माझंही तुम्ही मला ब्रेड लोणी द्या. तर ब्रेड लोणी खायचं म्हटलं की मला आमच्या अण्णांची आठवण येते, त्यांना खूप असं ब्रेड लोणी आवडायचं. तर अशी एकदम साधीसुधी फ्राय भेंडी केली, सई आवडीने अगदी खाते आणि खरंच भेंडी खूप छान झालेली. हाही नेहमीचा मसाला, लसूण खोबरं मीठ बास, बाकीचं काही सुद्धा नाही. भरलं जरी केलं तर आवडीने खाते सई. लागलंच आईंचं ना साबुदाणा पण फिरवायचं मला चालू आहे. पूर्वी सईपरला साबुदाणा खिचडी खूप आवडायची, पण आता काय होतंय पोरं अजिबात आता खिचडी खाई नाही. तर तर आंबे आता खूप स्वस्त झालेत बाजारात, तर शंभर रुपये किलो तर आमच्याकडे चालू आहे आंबे. तर आंब्याचं सीझन असलं की नाही सईपरला आंबे आणतोच आणतो. एवढा आई पहाटे उठून लेकीला डबा करून दिले, लेकीला शाळेत खायला वेळ नाही. आ घरी आल्यानंतर खाणं चालू आहे. सकाळीला बनवलं होतं पोहे, टायमिंगला आले बरं झालं. आज एस टी लवकर मिळाली का तुला? जांभळं दिली का मैत्रिणीला?
घेतलीच नाही तर
का सकाळी घेतलीत, काढली तिने झाडाची सकाळी?
उद्या शेवटचा दिवस आहे उद्या.
उद्या नेते का?
आजच काढून ठेवणार.
उद्या लास्ट. मग काय सुट्टीला जायचंय का काय करायचंय?
बघू बघू.
आ बघू हाय अजून. आ
थांब थांब, इकडे इकडे. हा चल, हँडशेक कर. गुड गुड बाय की ए लकी, इकडे ये, इकडे ये. पळ पळ, हँडशेक कर, हँडशेक कर. गुड बाय, किती गोड आहेस रे.
संध्याकाळचे साडेसहा वाजलेला आहे. तर तुमच्याशी बोलायला खूप उशीर झाला, कारण की सकाळी बघा साडेदहा अकरा वाजूस तर तब्येत ठीक होती, त्याच्यानंतर इतकं उचमळल्यागत, परत कणकणी, पोटदुखी, काय माहिती अचानक पोटात पण कडकडून दुखत होतं. आणि विशेष म्हणजे इतकं असं उचमळल्यागत असं काय होत होतं हेच कळत नव्हतं मला. त्यामुळे थोडंसं दुपारी आरामच केला, त्यामुळे म्हटलं ब्लॉग काही केलाच नाही. आराम केल्यानंतर थोडंसं बरं वाटलं आणि त्याच्यानंतर बघा दररोजच्या आपले जी काही कामं आहेत ती कामं करून घेतलं. आणि वातावरण बाहेर इतकं छान झालं ना आता सध्या, एकदम गार, थोडं थोडं आभाळ आलंय. दुपार इतकी गरमी असते ना, भरपूर अशी गरमी, बऱ्याच ठिकाणी पाऊस पण पडायला लागलाय. दुपारी आई माझी बोलत होती ना त्यावेळेस ना पाऊस पडत म्हणजे पडायला लागलाय असं म्हणत होती, पडला पण असेल परत पाऊस. झाडांना पाणी घालून घेतलं आधी, तर संध्याकाळच्या वेळेस घातलं की थोडंसं बरं पडतंय. झाडांची हालत बघायला नको, इतकं गरमी आणि ऊन आहे. तर सकाळी जे कैरी बी काढलेलं होतं ना पूर्ण सुकून गेलेले, त्याला एका कापडावर घालायची सुद्धा गरज पडली नाही. इतकी गरमी आहे ना, हाय असं जसं मी चाळमध्ये ठेवले होते त्यातूनच ते पूर्ण कव्हर होऊन गेले. आणि विशेष म्हणजे सांगते तुम्हाला, बऱ्याच ताई म्हटले होते ना ताई लोणचं खराब होईल. मी माझ्या आईला पण विचारले होते, आपल्या इथल्या पण आईने विचारले होते, पण आता म्हटलं करून बघायला काय हरकत आहे. आणि थोडं तर आहे लोणचं आणि पटकन संपून पण जाईल हे लोणचं. आणि शिकायला म्हणजे शिकायसारखं काय नाही यात, येतं लोणचं. लोणच्याचे दोन प्रकार आहेत, एक फोडणीचं लोणचं, जसं की बघा आपलं तेल जसं आपण कडवतो ना, तेल पूर्ण कडवून द्यायचं आणि तेल पूर्ण कडवलं पाच सहा मिनिटं ठेवायचं आणि त्याच्यामध्ये जे काय आपण घरचा मसाला तयार केला असतो मोहरी वगैरे ते सगळं त्याच्यामध्ये घालून गार करून तेलामध्ये मिक्स करायचं असते. पण मी आता तसं करणार नाही, कारण का सांगते तुम्हाला, एक तर मी सगळं साहित्य थोडं थोडं घेतलंय, खराब जरी झालं तर मन दुखायला नको. आणि कैऱ्या पण दिले तर आणि मला घालावं असं पण वाटायला लागलंय, त्यामुळे म्हटलं चला आता प्रयत्न करायला काय हरकत नाही. काय काय साहित्य घेतलं हे पण तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे फोडी पूर्ण कोरडं फोडी पडले, तर हे बघा पूर्ण कोरडं, हे बघा. आणि ह्याच्या खाली ना कढई ठेवले होते, तर एवढंसं पाणी निथळलंय, तर एकदम कोरडं झालंय. थोडं गूळ घेतलंय मी आणि थोडंसं मेथी पण घेतलंय, थोडं लवंग दालचिनी घेतलंय आणि आपल्याच मळ्यातलं आपलं मोहरी घेतलंय आणि ह्यात थोडंसं हळद आणि अंबारी, म्हणजे मला लक्षात राहणार नाही म्हणून मी अशा एका भरणीत काढून ठेवले. तर आता हे मोहरी आहे ना आधी भाजून घेते, मोहरी आणि हे जे खडा मसाला ना उजरतो उजरतं भाजून घेते. आणि हिंग मात्र बारीक करून घ्यावं लागेल. हिंग असलं की नाही थोडंसं लोणचं आपलं खराब होत नाही. आणि सगळं थोडं थोडं क्वांटिटी घेतले आणि गूळ जास्त प्रमाणात करायचं असेल तर सगळं जास्तीचं घ्यायचं. तर आता बघू ह्या वर्षी जर कैऱ्या भेटल्या तर चांगल्या पद्धतीने एकदम परफेक्ट मी रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करते. चला तर हे भाजायला घेऊ. आणि गिरेक थांबल्यात लोणचं खायला. सईला जर असंच जर खा म्हणलं सई परला असंच खाऊ शकतात. काल किती उचलली परी? दोन तीन. परीबाई रडून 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 बसली. बाबांनी आज पोहायला नेलं नाही, कारण की बाबांनी एक छान खरेदी करून आणली, आपल्या उपयोगाचीच खरेदी आहे, ते तुम्हाला मी आता दाखवते. आधी आपलं लोणचं घालून घ्यावं म्हटलं, खूप उशीर झालाय ऑलरेडी. आणि हे बघा बाहेर वारं गावदान सुटलंय. तसं बघायला गेलं तर वातावरण छान आहे, पण कचरा खूप पडायला लागलाय झाडाचा. छान आहे गार वातावरण. चला उन्हाळ्या सुट्टीला जायचं, काय करायचं सगळ्या ताई मावशीला सांगा.
जायचंय.
जा वाटायला का काय वाटायला?
जावं रे.
जा वाटायला का हो?
मामाच्या गावाला.
होय, जा वाटतं तुझ्या मामाच्या गावाला, तुला हो जा वाटतंय. आणि सईचं एकोणतीस तारखेला दाताचं ट्रीटमेंट आहे ना, त्यामुळे एकोणतीस मेच्या आधी यावं लागणार आहे आम्हाला. चला भाजून घेऊया. आता मी ना तवाच घेतलाय आणि मोहरी, आणि मोहरी घरची पण आहे त्यामुळे टेस्ट पण लागणार आहे. आणि जास्त करपून पण द्यायचं नाही आणि कच्चं पण ठेवायचं नाही. करपलं का नाही करपलं का नाही मग काय होतंय, कडू कडू लागतंय मग ते. मेथी पण सेम ह्याच पद्धतीनं भाजून घ्यायचंय. गेल्या वर्षीचं लोणचं खरंच खूप छान राहिलं. मी तर माझ्या आईला पण दिले होते, नणंदबाईला पण भरपूर असं दिले होते, जाऊबाईंना पण दिले होते आणि मळ्यातल्या बायकांना पण दिले होते. म्हणजे सगळ्यांना वाटून खाल्लं तरी पण राहिलं होतं. तर थोडंफार राहिलेलं जे आहे लोणचं, पितळेची भांडी वगैरे घासायला थोडं वापर केले मी. तर नवीन लोणचं घालायला आपण अजून कैऱ्या आणायचे तर त्यावेळेस परफेक्ट अगदी मस्त अशी आपण रेसिपी करू. तोपर्यंत सई परीला खायला. होय सई परी.
हा.
आणि बघा कलर थोडं थोडं बदलायला लागले, बंद करू. आणि जे माझे गोड गोड सबस्क्रायबर आहेत ना सगळे ताई लोक, सगळे ताई लोक माझ्या आईच्या वयाचे आहेत, माझ्यापेक्षा परफेक्ट त्यांना माहिती आहे. ताटातच ठेवते म्हणजे गार पण होईल. मेथी घेतले कारण की आंब्याची क्वांटिटी पण कमी आणि शक्यतो आपल्याला कळणार नाही हे वेस्टेज जाणार आहे का फोडीमुळं, पिवळ्या फोडी असल्यामुळं.
गुळ पण कमीच घातलाय ना.
हम्म, नासाडी व्हायला नको ना, कारण की बऱ्याच ताई अनुभवी असतात. शॉर्टमध्ये पण ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की अश्विनी हे लोणचं खराब होईल, झटपट करून टाक. पण म्हटलं टिकलं तर टिकलं, त्यामुळे चालू आहे. आणि थोडंसं ना
मसाल्यांचा सुगंध सुटलाय.
सुगंध मस्त सुटलाय, लवंग आणि थोडंसं दालचिनी आणि हे हिंग आहे. हिंगामुळे ना सहसा लोणचं खराब होत नाही. तर हे सगळं ना मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर हे बघा आपलं मसाला तयार झालेला आहे एकदम मस्त. तर हे मसाला ना सगळं त्याच्यामध्ये मिक्स करते. हे आपलं ना गावठी पद्धतीनं चालू आहे. जेव्हा आपण खरोखरचं लोणचं करू ना त्यावेळेस तेल वगैरे कडवून ना त्याच्यामध्येच पूर्ण मसाला घालून करते. तर गूळ, तर मीठ, मीठ लोणच्याला जास्त झालं तर चालतं, मुरतं. तर बघा थोडंसं हळद टाकले, जास्तीचं नाही, आधी घातलेले. आणि आपलं आंबट गोड तिखट, आहा, तर एवढं तिखट टाकले. आणि हे सगळं ना आता असं एक जीव करते म्हणजे आपला मसाला लागायला पाहिजे. जय सद्गुरू म्हणेल मी तर. आणि बाबा एवढं खर्च केल्यासारखं आणि लोणचं टिकू दे. टिकलं ना मग याच्यामध्ये मी तेल घालणार आहे. आता बघू दोन तीन दिवसात मी गावाला पण जाणार आहे, मी आईला सांगेन हलवायला. आणि आल्यानंतर मग कडवून तेल घालेन. आणि हे बघा असं मस्त आता गावठी पद्धतीनं
ह्यातले फोड खाली तर चालेल.
आता मी बाजूला ठेवते त्यांना.
हम्म?
आणि काय माहितीये का, हम्म आणि माझी आजी आहे ना, माझी मावस आजी, तर जेव्हा आणायची ना लोणचं, पूर्वीच्या बायका भाकरीवरती लोणचं वगैरे आणायचे, तर कारळ म्हणून असते बघा, छोटा कारळ, ते कारळ भाजून थोडंसं ना त्याला खलबत्त्यात बारीक करून आजी घालायची, ते पण खूप छान लागते.
नाही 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 हा जास्त यायचं आहे ना.
अजून पण माझी मामी तशीच घालते बरं का. तर हा आमच्या मामा अजून सुद्धा आता मामाच्या गावी आमच्यात भरपूर असं झाड आहेत आंब्याचे, तर मामी अजून पण त्याच पद्धतीने घालते.
ब्लॅक वाला.
तर काचेची भरणी स्वच्छ धुवून सकाळी ठेवली होती कोरडी करून. काचेची भरणी कसं थोडंफार गार राहतं ना, तर जास्त उष्णता जर लागलं तर आंबा आधीच म्हणजे आपलं खराब, त्यात लोणचं खराब होऊ शकते. आणि लोणचं खराब झालं नाही झालं हे मी तुम्हाला दाखवतेच. खराब झालं तर सांगेन आणि टिकलं तर पण तुम्हाला सांगते शंभर टक्के. हे बघा मस्त आपलं ना खारचं लोणचं तयार. तुमच्याशी शेअर करते की म्हणजे आपलं पिकत आलेल्या कैऱ्यांचं आपलं लोणचं कसं होतंय ते मी तुम्हाला दाखवते. तर आपलं हे तयार लोणचं, हा हा मस्त आले की. थांब थांब खाची बिची रे जाई जुई, ह्याच्यात आराम करताय दोघी, ह्याच्यात आराम करताय. हम्म झोपा. तर गंगूचं बघा दूध काढायचंय आता. गंगूचं कसं डिलिव्हरी जवळ येऊ लागले ना, तर ते दूध ठेवून चालत नाही आता, ते दूध काढावं लागतंय. मग आता सध्या लकीशी चांगलं चालू आहे. हे आत्ता आलेत मळ्यातनं, अंधार पडलाय, साडेसात वाजत आलेले आहेत. लकीला माहित आहे, लकी चल बाहेर. लकीला आता माहित झालंय ना दूध देतात म्हणून. थांब जरा, चला आम्ही दूध काढून घेतो, कारण की ह्याचा पाय धरावं लागतात मला आता. बसलाय आई त्या कुकरच्या डब्यात घाला जरा, वाटत बघत बसलाय. काय संध्याकाळी नऊ वाजता आता मनूला जरा ठेवा की,
म्हणून ठेवली. थोडं असू दे.
बाद झालं. आणि हे दूध ना आधी वापरलं थोडंफार एक पाच सहा दिवस, पण आता ह्याच्यातनं ना चीक निघतंय, त्यामुळे ना आता ते खायला नको वाटायला. त्यामुळे म्हणलं आपलं लकी तरी मोठा होईल. दिवसभर बघा चिमण्या खाऊन पिऊन आपलं काय. नऊ वाजता नऊ वाजता चलो. सोनून शेवटी जांभळं काढली बघा.
काय काळी चप्पल होय, सोनून तरी जांभळं काढली. मग ती मैत्रिणी जीव गुतलाय पूर्ण. उद्या एक दिवसच राहिले ना. आव पडता पडता वाचली चपलीवरती मी. दिवसभर घरी नव्हते, तर ह्या एका वस्तूसाठी खरेदी करायला इथून थोडंसं लांबच गेले होते. मंगळवेढ्याच्या पुढं कुठलं तरी एक गाव आहे. तर आता बघा, शेतकरी म्हटलं की आता झालं एक महिना राहिलेला आहे, तर तयारी करावी लागते. जसं की बघा, रान तयार करायचं, रोटर मारायचं, बऱ्याच अशी कामं असतात, खतं टाकायची, अशी बरंच काय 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 रान जी बांधावरची घाण असते ती घाण काढायची. तर आपण जास्तीत जास्त आपल्या इकडे मका पिकतं, ऊस वगैरे पिकत नाही. लावतात बरेच जण ऊस, पण सवाळ पाणी थोडंसं खारट पाणी असल्यामुळे ऊस त्याच्याने काही येत नाही. मग आपण जास्तीत जास्त काय करतो, वर्षातनं किमान दोनदा मकाचं पीक असतं आणि चांगलं पण निघतं. ते आपण त्यात आता परफेक्ट झालोय. तर दरवेळेस काय करतो, ट्रॅक्टरनं आपण पेरून घेतो. मागच्या वेळेस बळी मागं म्हणजे बैलाच्या पाठीमागं आपण पेरलो होतो. आता आपण त्याच पद्धतीनं करायचं आहे, फक्त थोडी पद्धत वेगळी आहे. आणि ना ह्यांना मी खोला म्हणले होते, हे दमून पण आले. फक्त म्हटलं आता फक्त तुम्हाला माहिती सांगावं. तर हे कसं आहे, हे यंत्र आहे ना जोडावं लागते. तर म्हटलं आता उद्या जोडूनच दाखवणार तुम्हाला. आता तात्पुरतं म्हटलं दाखवावं. आणि मकाचं उत्पाद उत्पादन ना आपल्या नेहमीपेक्षा जास्त येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर असं प्रकारे हे यंत्र आहे. तर उद्या हे खोलून दाखवतील. तर हे म्हणाले अश्विनी तात्पुरतं दाखव. तर हे बघा अशा पद्धतीनं. आणि दहा हजारला काहीतरी हे भेटलेलं आहे. आजची ही एवढी खरेदी झाली आहे. तर सगळ्याच शेतकऱ्यांचं ना आता चाहूल लागलेली असते की कुठली बिया आणायचे, कुठल्या नाही बिया आणायचे, काय पेरायचं काय नाही. तसं आमचं पण तयारी चालू आहे. आता पंधरा दिवसात आम्हाला ना बिया पण आणून ठेवावं लागेल. जसं की मकाचं म्हणा, मका पेरायचं आहे का तूर करायची आहे, या सगळ्या गोष्टी आता करून ठेवावं लागतं. मिरगाचा पहिला पाऊस पडला की लगभग चालू असते शेतकऱ्यांची. चला तर आईची आज एकादस आहे ना, तर भात पण लावायचा, आपलं वरीचा भात आणि आमटी करून घ्यायची आहे. आणि सकाळचा स्वयंपाक हे जेवायला काय नव्हतेच, सई पण सकाळी खिचडीच खाल्ले, त्यामुळं स्वयंपाक शॉर्टकट सकाळचं सगळं आहे. मला फक्त आईचं फराळ तेवढं करून घ्यायचं. चला तर ते पण करून घेते. तर इकडे वरीचं भात कुकरच्या डब्यातच लावून घेतले आणि इकडं तूप घेतले मी आमटीसाठी वरीच्या. तर ह्याच्यामध्ये बघा मिरच्या आहे, परत शेंगदाणे आहे आणि थोडंसं आलं घातले. तर ह्याची छान अशी पेस्ट करून घेतले. आणि ह्याच्यामध्ये एखादं मी आमसूल वापरते, तर एकदम टेस्ट छान आंबूस लागते. तर बऱ्याच वेळा रेसिपी शेअर केली ना मी, त्यामुळे म्हटलं नकोच आता करायला रेसिपी शेअर. सईला ना अलीकड कवितेचा इतका छंद लागला आणि बरेच ती कविता तयार, कविता चारोळ्या आणि त्याच्याबरोबर परीसुद्धा. त्यांना असं वेळ भेटलं की सरळ असं बघा त्यांचं चालू असते. त्यामुळं मी शाळा सुट्ट्या पडल्यात बाई असं पट्टी पेन्सिल काढा असं कधी म्हणत नाही. जास्त पसारा पडले की ओरडत असते, हा तिथल्या तिथं ठेवा म्हणत असते. तर सईला म्हणलं वाच कविता बाई तुझी, म्हणलं
कवितेचं नाव आहे अविस्मरणीय आमचा पहिला एन एम एम एसचा तास.
हा, सगळ्यांना सांग तू कुठल्या क्लासला, कुठल्या ह्याला बसलेस पहिला.
एन एम एम एसचा तास, एन एम एम एसच्या परीक्षेला.
हा, एन एम एसच्या तासाला सई बसले.
दोनच दिवस झाले होते लागून उन्हाळ्याची सुट्टी, दोनच दिवस झाले होते लागून उन्हाळ्याची सुट्टी आणि आम्ही हातात परत घेतली होती पेन्सिल आणि पट्टी. राऊत सरांचा तो पहिला लेक्चर आणि आम्हाला नवीनच होत्या वसमाई टीचर. मेंदूला कसं धुवायचं आणि बुद्धीला कसं ताणायचं हे सांगणारे आमचे राऊत सर. आणि गण्याचं गणित किती सोपं आहे आणि त्याचा जेव्हा मॅथ्स होतो म्हणजे मेरी आत्मा तुम्हें हमेशा सताएगी असं सांगणाऱ्या आमच्या वसमाई टीचर. सर्व गोडबाईंकडनं आम्ही नेहमीच शिकलो होतो हिंदी खास, सर्व गोडबाईंकडनं आम्ही नेहमीच शिकलो होतो हिंदी खास, पण यावेळेस पहिल्यांदाच त्यांच्याकडून शिकणार होतो इतिहास, पण यावेळेस आम्ही पहिल्यांदाच त्यांच्याकडून शिकणार होतो इतिहास. सर्व गोडबाईंनी माहिती सांगितली होती झक्कास, सर्व गोडबाईंनी माहिती सांगितली होती झक्कास, असा होता आमचा अविस्मरणीय एन एम एम एसचा पहिला तास.
हम्म पहिल्या दिवशी तयार केले, शेवटच्या दिवशी सगळ्या ताई मावशीला दाखव, वाचून दाखवले. होय परी, पहिल्या दिवशी तयार केले आणि अशी बरेच दोघींचे नाव छान छान कविता तयार केले. खरंच मला कौतुक वाटतंय. तुम्ही म्हणताल अश्विनी असंच कौतुक करते, पण सईची कविता कशी वाटली सगळ्यांना विचार ना.
कशी वाटली माझी कविता नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनेलवरती कोण नवीन आहे त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
बरोबर आहे, बाय करा. <laughs>